Vashi sector 6मधील mini मार्केटजवळ ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कट्टा व निवारा केंद्राचं लोकार्पण आमदार मंदा म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. सुमारे 15 लाख रुपयांचा आमदार निधी वापरून या निवारा केंद्राचं निर्माण करण्यात आलं असून वाशीत आणखी विविध ठिकाणी विरंगुळा केंद्र तसेच निवारा केंद्राचं निर्माण होणार असल्याचं आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितलं.
आज आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते की कमी अवधीमध्ये सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणात इथे आलात. आज 15 लाख आमदार निधीतून इथे पैसे देऊन कट्टा आणि निवारा शेड बांधलेला आहे. इथे ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात राहतात. त्यांची मागणी होती आणि ती मागणी आपण जवळजवळ पूर्ण केलेली आहे. आता राजूजी शिंदेच्या इथं विरंगुळा केंद्राचं मोठं काम होत आहे. कौशिकजींच्या इथे पण 2-3 कामं आता आम्ही काढत आहोत. प्रत्येक विभागामध्ये विकास चोरटेच्या इथे वाशी गावामध्ये आपण त्या दिवशी आलात होतात, तिथे सुद्धा आपण 50 लाख देऊन स्टेज वगैरे सभा मंडप वगैरे बनवत आहोत. जवळजवळ वाशीमध्ये 1 कोटीच्या वर आत्तापर्यंत आपण सोलर आयमॅक्स वगैरे लावलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि ही वाशीमध्ये आपण जास्तीत जास्त निधी देऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय. लवकरच महाराष्ट्र भवनचं एन्व्हायरमेंटची जी परवानगी आहे ती होऊन जाईल आणि त्याचंही भूमिपूजन होईल. त्याच्याने वाशीकरांना खूप त्याचा फायदा होणार आहे. मी तर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे, माझ्याकडे काही 2 नंबरचा पैसा नाही आहे किंवा बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरकडचा पैसा नाही आहे. त्यामुळे मी बॅनर तर लावतच नाही, आपल्याला माहिती आहे. माझे बॅनर नसतं, फक्त ते आता याचं जे हे आहे ना तुमचं रोनकचं, तिथे आमचं फ्री लागतात, तिथे आम्ही लावतो. कार्यकर्त्यांनी काल बिचाऱ्यांनी बॅनर लावले, जास्त नाही, 4च बॅनर त्यांच्या ऐपतीप्रमाणे लावलेले. काही लोकांनी ते फाडले. मला त्यांना एकच सांगायचं आहे, कामं करा आणि मोठे व्हा. असं बॅनर लावून किंवा बॅनर फाडून तुम्ही मोठे होऊ शकत नाही. त्या दिवशी पण माझे बॅनर फाडले गेले, मला काही त्याच्यात फरक नाही. मी कार्यकर्त्यांना सांगितलं फाडून द्या, आपण दुसरे लावू.
ज्याची म्हणून माझ्या घराजवळ एवढे बॅनर लागतात सर्व पक्षांचे, सर्व नेत्यांचे, आम्ही कधीच पाडत नाही, कारण बॅनर लावून माणूस निवडून येत नाही. शेवटी तुम्हाला विकास कामं करून लोकांना तुमचा खरा चेहरा दाखवावा लागतो. आता तुतारी आणि शिटी गेली कुठे, इंजन कुठे बंद पडलं? गेल्या 4 महिन्यात लोकांवर एवढी संकट आलेली आहे, लोक आजारी पडत आहेत, लोकांचे घराचे प्रश्न आहेत, कुठे आहेत आता? आश्वासनं दिली, पैसे वाटले, सगळं काही केलं, पण लोकांच्या विचाराला तुम्ही ज्या पद्धतीने 2 महिन्यात उतरले होते, मला बदनाम करून व्यक्तीच्या, लोकांना कळतं ना, लोकांनी 52% वोट दिलेत मला आणि माझ्या पक्षामध्ये गेल्या वेळचा रेकॉर्ड 4,500 मतांनी मी हे केलेलं आहे. आता बघा हॉस्पिटलमध्ये खो घातला, पहिला मैदान मैदान केलं जाऊन, लंगडे लुंगडे गेले वरपर्यंत. कोण आहेत ना मुंबईत लंगडे लुंगडे माहीत आहेत तुम्हाला, ते वरपर्यंत गेले. मग आता काय तर DP प्लॅनमध्ये नाही, टेंडर झालंय, आता DP प्लॅनमध्ये टाकलंय. मग आम्हाला खेळायला मैदान द्या. मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे, घनसोलीचं 40 प्लसचं एवढं मोठं मैदान तुम्ही बिल्डरांच्या घशात घातलं कसं? कुठल्या कुठल्या नेत्यांना किती किती पैसे मिळाले, किती किती पर्सेंटेज मिळाले, ते का वाचवलं नाही? आणि माझ्या इथे येऊन तुम्ही खेळाचं मैदान जे मी दिलं होतं ते मागता. मग तुमची खेळाची मैदान 40 प्लसला गावाल्यांची काढून घेतली तेव्हा तुम्हाला गाववाले दिसले नाही का? तुम्ही तिथे राहता ना, तुम्ही लोकप्रतिनिधी सगळे तिकडे आहेत ना, मग तिकडचं मैदान का वाचवलं नाही? माझा प्रश्न आहे. तेव्हा पैसे मिळतात, मग इकडे येऊन काहीतरी उगाचच उलाढाला करायच्या. आता टेंडर पण झालेलं आहे, DP प्लॅनमध्ये या महिन्यात येईल आणि लवकरच त्याचं भूमिपूजन होईल. महाराष्ट्र भवनचं भूमिपूजन होईल. 4 स्टेडियम बांधते मी 4 विभागात, वाशी, नेरूळ, सानपाडा आणि बेलापूरमध्ये 50-50 याची मी 4 स्टेडियम बांधते कोटीची. आणि त्या 4 स्टेडियममधून ज्या मुलांना खेळायला मिळत नाही, तर ॲक्टिव्हिटी मिळत नाही, त्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत. ब्रिजची कामं चालू आहेत, वाशी शिशोरला आपण करतोय, सागर विहारला सुशोभीकरण करतोय, भरपूर कामं काढलेली आहेत आपण. बेलापूरचे 20 कोटी आणून पडलेले आहेत बेलापूर स्मार्ट विलेजचे. माझ्याकडे आज जवळजवळ 30-35 कोटी पेंडिंग आहेत. मॅजिक गार्डन 15 कोटीचं आणलं आहे, जे कुठेच नाही. वृंदावन गार्डनला आहेत मॅजिक गार्डन मैसुरीत, ते आपण आणलेलं आहे. खूप काम आहे 4 वर्षात बघा.